गावठी पिस्तलचा धाक दाखवून घरफोडी करणाऱ्या अट्टल चोरट्याला पोलिसांनी केले जेरबंद. साक्री तालुक्यातील सामोडे गावातील लक्ष्मी ॲग्रो एजन्सीचा पत्रा वाकवून वेल्डिंग मशीन, रोटर, नांगर, हँड ग्राइंडर चोरून नेल्याची तक्रार पिंपळनेर पोलिसात दाखल करण्यात आली होती. त्या अनुषंगाने शोध लावून स्थानिक गुन्हे शाखेच्या वतीने अट्टल चोरट्याला जेरबंद करण्यात आले आहे. स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक श्रीराम पवार यांना गुप्त माहिती मिळाली. रमेश शिवा वसवा, वय 41, याला ताब्यात घेऊन चौकशी केली असता त्याने गुन्ह्याची कबुली दिली. तसेच त्याचे अंगझडती घेतली असता त्याच्या जवळ गावठी कट्टा व एक जिवंत काडतूस आढळून आले. चौकशी सुरू असताना सामोडे येथील सोयाबीन चोरीच्या गुन्ह्याचाही खुलासा यावेळेस झाला. आरोपीने नवापूर तालुक्यातील पांघरुण येथील 70 गोण्या सोयाबीन काढून दिले. तसेच बोपखेल गावातील बिअरबार येथून बॅटरी इन्व्हर्टर चोरीची कबुली देखील रमेश वसावा याने दिली आहे. सदर या गुन्ह्यात पोलिसांनी 2,42,800 रुपयाचा मुद्देमाल हस्तगत केला असून या प्रकरणी तीन घरफोड्यांचा गुन्ह्याचा उकल झाला असल्याचे समजते. गुन्हा उकल झाला आहे.
जय हिंद. पिंपळनेर पोलीस स्टेशन येथे 28 डिसेंबर रोजी एक गुन्हा दाखल झाला होता. त्यामध्ये वेल्डिंग मशीन, रोटर, नांगर, कल्टिवेटर, हँड ग्राइंडर असा माल एकूण 2,40,000चा मुद्देमाल चोरून नेलेला होता. त्याचा पिंपळनेर पोलीस स्टेशनचे प्रभारी अधिकारी सपोनी किरण बर्गे आणि स्थानिक गुन्हे शाखा असा समांतर तपास सुरू असताना एक गोपनीय माहिती मिळाली. रमेश शिवा वसावा, राहणार गव्हा, तालुका उच्छल, जिल्हा तापी, गुजरात राज्यातला हा आरोपी, त्याने हा गुन्हा केल्याची माहिती मिळाली. त्यानुसार पिंपळनेर पोलीस स्टेशनचे व स्थानिक गुन्हे शाखा धुळेचे संयुक्त पथक तयार करून त्याचा शोध घेण्याकामी रवाना केले. त्याला ओटाबारी परिसरातून ताब्यात घेतले व त्याला विश्वासात घेऊन त्याच्याकडे तपास केला असता त्याने वरील गुन्ह्यामध्ये चोरलेला मुद्देमाल हा त्याने कुठे ठेवला आहे तो कबूल करून तो काढून दिला. अजून सखोल तपास केले असता त्याने अजून एक गुन्हा केल्याची कबुली दिली. त्याच्यामध्ये त्याने 70 सोयाबीनच्या गोण्या ह्या चोरून नेल्या होत्या. तोही गुन्हा पिंपळनेर पोलीस स्टेशन येथे दाखल होता. अशा प्रकारे सदर आरोपीकडून तीन गुन्ह्यांची उकल करण्यात आलेली आहे. सदर आरोपी व त्याची टीम हे गावठी कट्ट्याचा वापर करून अशा प्रकारच्या धाडसी चोऱ्या करत होते. त्याचे इतर साथीदार यांचा शोध घेऊन त्यांनाही गुन्ह्याच्या कामी अटक करण्याची प्रक्रिया सुरू आहे. जय हिंद.